प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत ते पुणे पाणी फाउंडेशनतर्फे बालेवाडी पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या फार्मर कप दोन हजार पंचवीस स्पर्धेत जत तालुक्यातील हिवरे येथील स्वप्नपूर्ती महिला शेतकरी गट या महिलांनी तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला. यामुळे पुणे येथे शेतकरी सन्मान सोहळा आयोजित करून या महिलांचा सत्कार करण्यात आला व या महिलांना पारितोषिक म्हणून पंचवीस हजारचा धनादेश देण्यात आला. यामुळे या महिलांचे जत तालुक्यातील व हिवरे येथील सरपंच अशोक चौगले, उपसरपंच व गावकऱ्यांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.